गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादन चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई खर तर साडेतीन शक्तीपीठापैकी पे आपली आहे अंबाबाई आणि अंबाबाई कडे येणारे पर्यटक किंवा त्यांचे कोट्यावधी भक्त देशभरात नाही बाहेरच्या जगभरात येत असतात आणि अशा वेळी कुठल्या सुविधा मिळत आहेत आपल्या तिथं अनेक वेळा लोक अक्षरशः हैराण होऊन जातात आणि टीका टिप्पणी करून कोल्हापूरची बदनामी करून जातात आपल्याला शासनाने तिथं समिती नेमलेली आहे त्या समितीचं काम पहिलं आई अंबाबाई इथे सुधारणा करणे आई अंबाबाई मंदिर भोवतेला लोकांना आपल्या सुविधा देणे अनेक सुविधा द्यायला पाहिजे ते देऊ शकले नाही आहेत आणि त्यामुळे हा सगळा गोंधळ आहे त्याचबरोबर आई अंबाबाईच्या नावाखाली तिथं जी, जी भरती झाली आहे किंवा त्या पद्धतीने भ्रष्टाचार जा झाला आहे त्या भ्रष्टाचाराचे आम्ही तिथं चौकशी मागण्यात आज संबंधित जिल्हाधिकारी कोल्हा याच्यावर मागणी केलेली आहे त्यांच्याच अधिकाऱ्यांनी पूर्वी एक अहवाल तयार करायला सांगितला होता चौकशी समिती नेमली होती सन्मान्य भगवान कांबळे साहेब उपजिल्हाधिकारी आहेत त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की जी नोकर भरती आहे ती चुकीची भरती झालेली आहे आणि कोणताही ह्या समितीला अधिकार नाही आहे त्याचबरोबर चव्हाणसाहेब म्हणून शासनाचे न्यायविधीचे एक वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांनी सुद्धा हा अहवाल असाही केलेला आहे की ह्यांना कुठलाही अधिकार नोकर भरतीचा नाही आहे पण नोकर भरती अधिकार नाही मग त्यावेळेचे सचिव काय करत होते त्यावेळेचे पदाधिकारी नेमले ते काय करत होते जर चुकीचं झालं असेल बेकायदेचं झालं असेल ते ताबडतोब त्यांच्यावर कारवाई होणं गरजेचं आहे ठीक आहे तुम्हाला गरजेनुसार कामगार लागत आहेत वरिष्ठ तिथं लागत आहेत तुम्ही ठोक मान घ्या ना तुम्ही लोक मिळतात तुम्हाला कॉन्टॅक्ट बेसिसवर कायम करून तुम्ही जो चुकीचा पांडा पाडला आणि बेकायदेशी नोकर भरती आहेत त्यात शंभर टक्के मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याची शंका नाकारता येत नाही आहे म्हणून या सगळ्याचा अपो झाला पाहिजे की कोण लोक आहेत त्याच्या मागं प्रशासनातली कोण लोक आहेत पदाधिकारी कोण आहेत तिथं आणि एका वरिष्ठ अधिकाऱ्यांना तुम्हाला हा जर अहवाल देऊन तुम्ही धुडकोन लावत असाल म्हणजे कायदा धाव्यावर बसून तुम्ही नोकर भरती करताय आज ठीक आहे ती लोक गेली ज्याला नोकरी लावली ती कोर्टामध्ये गेली आहेत चुकीच्या पद्धतीने नोकर भरती केली आणि मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केला त्या लोकांच्या बाबतीत शासन गप का कशासाठी हा आमचा सवाल आहे अरे आंबापाच्या पवित्र ठिकाणी सुद्धा तुम्ही करता गोष्टी नाही चालणार आणि भविष्यामध्ये ह्या लोकांनी आम्हाला न्याय देणं गरजेचं आहे नाहीतर आम्हाला आमचा लढा हा न्यायालयीन लढापर्यंत आम्ही जाऊ परंतु इथं जो चाललेला कारभार तो स्वच्छ कारभार त्या देवता समितीत झालाच पाहिजे असा आमचा आग्रह आहे साधारण माझ्यामध्ये पहिल्यांदा का एकवीस आहेत आणि नंतर एकोणीस अशा साधारण चाळीस लोकांची तिथं भरती झालेली आहे त्या ते तीन ते चार शेड्यूल प्रमाण आहेत तीन ते चार लोक बाकी असेच पण मी बोलत नाही हो हे शासनाने दिलेलं समितीने नेमलेला अहवाल पण धर्मशास्त्राचा एक माणूस तिथं बसवला आहे कुठला निकट त्या माणसाला लावला तुम्ही काय शिकवत देतो त्याचं शिक्षण काय त्याची पात्रता का। साठ हजार पगार मिळते त्याला का दुसरे कोण तुम्ही पेपरला जाहिरात देऊन मिळत होते तुम्हाला आणि अनेक विषय तिथं असे आहेत की तिथं मग जिर्दोराचा विषय असून दे अनेक विषय आहेत पण तो पहिला विषय आहे तो भ्रष्टाचार मुक्त देवता समिती झाली पाहिजे आणि ज्या लोकांनी भ्रष्टाचार केला आहे त्यांच्यानं पैसे वसूल होऊन त्या त्या अधिकाऱ्यानं गुन्हे दाखल झाले पाहिजेत अशी आमची मागणी आहे माझ्या जिल्हाधिकाऱ्यांना खुलासा केला शंभर टक्के आम्ही आता हे संबंधित शिंदे साहेबांना आम्ही जो निवेदन दिलेलं आहे अधिकारी आम्ही ते मागे लागणार आम्ही त्यांना विनंती करणार आहोत आम्ही तुम्ही यात लक्ष घाला कारण ते तिथं अध्यक्ष रेखाव साहेबांनी इथं अहवाल तयार केला होता तो गोपनीय अहवाल कुठे गेला का गोपनीय ठेवला तुम्ही खरं खोटं जनतेला कळून देणार नेमकं काय झालं आणि काय नाही चाललंय ते कळलं पाहिजे आमचा अधिकार आहे तो आम्हाला न्याय दिला अधिकार आमचा हे कार्यक्रम आम्हाला न्यायालयात आम्हाला धडक मारा लागेल मार्गशीर्ष महिन्याचा महिमा अखंड सोबत हवं गोकुळ बासुंदी गोकुळ श्रीखंड आपल्या घरी धनधान्य ऐश्वर्य आरोग्य सुख शांती वैभव लक्ष्मी नांदू दे मार्गशीर्ष महिन्याच्या आपण सर्वांना खूप खूप शुभेच्छा गोकुळ बासुंदी गोकुळ श्रीखंड ताज्या घडामोडींसाठी आर के व्हीच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका